त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निरा कऱ्हा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीनं सांगतो, त्यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे विजन आहे त्या विजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत, त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील कऱ्हा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण, जशी बारामतीची नदी स्वच्छ केली तशा पद्धतीनं यांत्रिक विभागाकडनं जरा येड्या बाबळी विभाग झाल्या ते पण आपण ते चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. आणि या सगळ्या मधल्या टापूमध्ये देखील आपण पाणी आणण्याच्या करता निरा कऱ्हा त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, ते आहे म्हणूनच मी इतका अधिकारवाणीनं सांगतो. तुम्ही आम्ही एका परिवारातले, जर काहीतरी चुकीचं सांगितलं तर पुढच्या वेळेस कुठल्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, साखर कारखाना कुठल्या तरी निवडणुकीला मी आलो तर तुम्ही म्हणाल दादा त्या दिवशी सकाळी सकाळी काय सांगितलं आणि काय झालं, असं तुम्ही मला जाब विचारू शकता. मी जेवढं काम करू शकतो, मी पुन्हा सांगतो, मी कामाचा माणूस आहे, मी जेवढं काम करू शकतो तेवढा महाराष्ट्रातला एकही आमदार काम करू शकत नाही. खोटं नाही सांगत, तुम्ही विचारा. काल माझे मी तिकडनं ती सभा उरकून आल्यानंतर पहाटे तीन पर्यंत माझं काम चाललं होतं, कारण सगळी गेल्याशिवाय मला झोपता येत नव्हतं. आणि मी पाचला उठलो, सहाला मुलाखतीला सुरुवात केली आणि नऊ सव्वा नऊच्या ऐवजी साडे नऊला तुमच्याकडे आलो. आता दोन ठिकाणी जाऊन तिकडनं हेलिकॉप्टरनी पाथरी आणि तिकडे सगळीकडे जायचंय. शेवटी मी एकटा निवडून येऊन उपयोग नाही, माझे सहकारी पण निवडून आले पाहिजे. जेवढे काही जास्त जागा माझ्या पाठीशी निवडून येतील तेवढी माझी ताकद महाराष्ट्राच्या राजकारणात वाढणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात माझी ताकद वाढली त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा माझ्या बारामती तालुक्याला होणार आहे, माझ्या साहेबाच्या वाडीला होणार आहे, माझ्या पैशेला होणार आहे, मासाळवाडीला होणार आहे, माझ्या लोणी भापकरला होणार आहे, आजूबाजूच्या सगळ्या भाग माळवाडीला होणार आहे, सगळ्या भागाला होणार आहे. हे होणार का नाही? नुसता इथं नाही, जिल्ह्याला त्याचा फायदा होणार आहे. की आऊट घटकेचा विचार करू नका, भावनिक होऊ नका. आपल्याला या सगळ्या लालासाहेब तुम्हाला पण मुर्टी, मोडवं, जोगोडी, उमरवाडा वगैरे त्या सगळ्या भागामध्ये नीटपणे सांगावं लागेल. काही गावांची नावं राहिली, मी पुन्हा पुन्हा सांगतो, त्यांना अतिशय समजावून सांगा. अजितनं आम्हाला लोणी भापकरला येऊन सगळं सांगितलेलं आहे, या पद्धतीनं आपण पुढे जाऊया अशी माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो.